का का हे रात्रीचं काम करण्यात मजा आहे. अजी वाटतात. कारण सांगतो तुम्हाला काय झालंय.
आणि आमचे लाजोळ मित्र आदित्य आले.
जय श्रीराम. माझं Triceps workout करायचा आहे. चला आज ट्रेन करायचा आहे ट्रायसेप. आता वॉर्मअप करून घेतला आहे, पंधरा पंधरा चार डायमंड पुशअप मारून घेतल्यात आणि आता डायरेक्ट वर्कआउट स्टार्ट करायचा आहे. आता यात जी अशी पोरं असतात काय की ऑनलाईनवर त्यांचा जास्त विश्वास असतोय आणि त्यांची <laughs> ती कसं कसं मारतात हे फक्त दाखवतो तुम्हाला. आता बघा कसे मारतात पोरं. हे असं उभारतात, असं मागं उभारतात हं? आणि हे <laughs> हे झालं एक. दुसरं दाखवतो. कुणातरी बघायचं कोणतरी हेवी मारत्यालं आणि आपण पण हेवी मारायचं. मग ते कसे मारतात, एक मानकड असत्या आणि हे झालं दोन काय. त्यानंतर अजून बरेचच आहेत पण तुम्हाला दोन दाखवतो मी आता. पण परफेक्ट कसं मारायचं हे बघा बघा पूर्ण सरळ. ट्रायसेप हलता का म्हणा, हे परफेक्ट आहे. तर ठीक आहे, याचे मारून घेतो मी चार सेट. भेटूया पुढच्या सेटला. आता सेकंड सेट मारते वेळी हात असा हे असं बाहेर घ्यायचं नाही, खूप आत पाहिजे. आता यात दोन तीन प्रकार व्हेरिएशन आहेत, पण मी कसं मारणार आहे, पण बेसिक कसं मारतात आता हे असं आहे. हे झालं बेसिक. आणि मी असं मारणार आहे का तर थोडंसं माझं हे थोडंसं वीक आहे, त्यासाठी मला ते मारायचं आहे. चला तर याचे मारतो चार सेट. तर मारायचा रोप पुश डाऊन. त्यात पोरं काय करतात, असे उभारतात हां, आणि हे अशी मारतात. पण आता बघा कसं मारायचं आहे. रोप इथं पकडायचा. ओके, पाय पूर्ण सरळ, छाती अप, त्यानंतर ना हात पूर्ण क्लोज. ओके, त्यानंतर ना खाली आल्यानंतर ना हात बाहेर घ्यायचा आहेत. हा बघा, हे असं बाहेर यायला पाहिजे. त्यावेळी ट्रायसेप स्क्वीज करायचा आहे, स्लो, पूर्ण वर, त्यानंतर ना स्क्वीज, पूर्ण रोप बाहेर, slow then squeeze, slow then squeeze, slow. वर येताना श्वास घ्यायचा आहे, खाली आल्यानंतर श्वास सोडायचा, स्क्वीज. तर हे असं मारायचं आहे. तर याचे मारतो चार सेट, भेटूया नेक्स्ट सेटला. तर आता सेकंड सेट. ह्याच्यात पोरं का चुका करतात माझ्या बघा काय. एक तर हे असे उभारतात आणि हे फिरून घेतात असे फिरून, आणि हे इथं असे मारतात पुढं जाऊन, एवढं पुढं जाऊन. त्यात काय होते, आपली बॉडी मशीन आपल्या बॉडीला मागं ओढते, बरोबर आहे. आपले लक्ष मग ट्रायसेपकडे नसणार आहे, मागं ओढते ह्याकडे लक्ष असते. ठीक आहे, तर असं उभं राहायचं नाही. एक तर आता घेताना कसं घ्यायचं आहे, हे असं, ही पोझिशन पाहिजे. ओके, त्यानंतर ना जर हेवी असेल जास्तच, तुम्हाला ओढत नाही, तर काय करायचं, हे असं यायला पाहिजे, मग पुढं जायचं. तरी पण जर येत नसेल तर पुढे एकट्याला उभा करा, त्याला सांगायचं ओढून दे, आणि सोडताना फक्त घ्यायचं. पुढच्याला ओढून द्यायला हवा आणि त्यानंतर ना मारा. सोडताना परत सेमच, पुढं व्यक्ती असणारच आहे धरायला. झालं. हे असं का उभं राहायचं आहे, उदाहरणार्थ पैलवान बघा, पैलवान अशी उभारतात, बरोबर आहे का? तर हे जर असेल तर बॉडी आपली हलत नाही, बरोबर आहे. तर तुम्ही असं उभारला जा तर मशीन मागं ओढणार आहे, मग आपलं लक्ष ट्रायसेपकडे नाही, त्या मशीनकडे असणार आहे, बॉडी हलत्या. असं उभं राहायचं. ओके, बॉडी हलत नाही, सगळं प्रॉपर लक्ष ट्रायसेपकडे असते. तर ते असं फिरून वगैरे काय घेऊ नका, फिरून घेतला तर तुमची शंभर टक्के इंजुरी होणार आहे. इंजुरी जर सेफ राहायचं असेल तर हे असं ट्राय करा. ठीक आहे, तर मारतो मी चार सेट, भेटूया नेक्स्ट सेटला. आलाय आता डायमंड पुशअप मारायचं पन्नास. ओके, आता शो पाय वर ठेवणार आणि मारायचं.
कसा पंप आलाय बघा. तर आता डाएट पण झालेला आहे. आता जायचं पाणी आणाय, पाणी घेऊन यायचं आहे. चला आता पाणी घेऊन यायचं आहे. डॉक्टरांनी सांगितलं हे बांधायला, त्याला भिजवायचं नाही. थोडं मग यायचं निघायचं राहिलंय अजून. लय दुखते, <laughs> लय वाईट. तर फायनल सगळं झालंय आता. ओके, वेन्स बघा, वेन्स कसं आहे. जसं मी सांगितलेलं की बाहेर जायचं आहे, तसं आता मला बाहेर जायचं आहे, पण टायमिंग थोडं लय लेट झालंय. कारण सांगतो तुम्हाला काय झालंय. तर आता इव्हनिंगचा वर्कआउट स्किप झाला आहे, गांधीनगरमधून यायला लेट झालेला आहे. तर आता जायचं आहे गावी. आता वाजल्यात नऊ, नऊ वाजून पाच दहा मिनटं झाल्यात. तर जायचं गावी. आणि आजचा वर्कआउट उद्या रविवार आहे, उद्या रविवार सकाळी करायचा. चला तर भेटूया आता उद्या सकाळी किंवा नंतर नंतर गावी गेलो तरी पण वेळ मिळाला तर करेन, नसेल तर उद्या सकाळी. चला बाय. काय झालंय माहिती आहे काय, आणि आता आलोय नदी किनाऱ्यावर, इथून वाट बंद आहे पुढं सगळी, पाणी आल्यामुळे. आता रिटर्न परत फिरून जायला पाहिजे. <laughs> अरे देवा देवा, मग आता आणि परत अर्धा ते पाऊण तास लेट होणार आपल्याला जायला. हे बघा एवढी वाहनं सगळी स्टॉप झाली, एवढी सगळी लोडची वाहनं हे सगळी स्टॉप झाली आता, पुढे जायला मार्ग नाही, रोड बंद आहे. तर आता आपल्याला फिरून जायला पाहिजे, पण काही हरकत नाही, आपण जाऊ शकतोय. चला सध्या रोडला कोण नाही, कोण एकटाच आहे फक्त. आता जवळजवळ सात आठ किलोमीटर आलोय मी, अजून रोडला कोण नाही, कोण नाही. कुठली गाडी आहे नाही, कुठलाही बल दिसायला लागला. आणि फायनल आपण आता मेन रोडला आलेलो आहे. आता वाजल्यात सव्वा अकरा, आत्ता गावात पोचलोय मी.
नाही नाही, फिरवलं का नाही हे पोटात जाणार. सपोर्ट भरलेला पण.
हे जे रात्रीचं काम करण्यात मजा आहे ती एक वेगळीच आहे काय.
पाक पेटवून टाकायचं. काय गोळ्याच्या काय आले पटली असती की गांड फाटली असती.
न काम करता टंगळा मंगळा करणार रोहित आलेला आहे इथं.
घरला गेला ते वाटलं वाटला मग तुला.
ए विनय इकडे. आता आपल्याला रोहित आलेला आहे.
काय काय
हा हा काम करत नाही हा.
अरे
आणि आमचे लाजोळ मित्र आदित्य आलेले आहेत.
का का
खाली लावे असेल का माने? पाक पेटवून टाकायचं यंदा.
अरे
हा, नवीन पेट्या आहेत का नाही?
पाडाय का.
त्यावर खड्डा काढ आणि तीन खड्डे मार लागते समीर. मग सोड.
ए देव वच्चल रे वच्चल. कात्याने दे, कात्याने.
आता होय ना काढतील तू.
वाजले एक, यांची अजून मीटिंग चालू आहे बघा. काय काय आत्ता चालली आहे ती. चला गुड नाईट, बाय. वाजले सव्वा एक, मला लागले भूक. थोडा डाईट चिकन जरा खायचं बॉईल आणि झोपायचं. चला गुड नाईट. चालले.